SANGLI महिला जिल्हा राष्ट्रवादी वतीने चंद्रकांत पाटील यांना स्मरणपत्र आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदामाची भेट स्पीड पोस्टने रवाना. राज्यातील मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या घोषणेचा विसर पडला असल्याने आठवण यावी आणि मोफत उच्च शिक्षणाबाबत शासन आदेश निर्गमित करून महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करण्याबाबत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार SANGLI शहर जिल्हा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता अभिजित हारगे यांच्या वतीनं स्मरणपत्र आणि त्यांनी दिलेल्या घोषणेबाबत स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदाम हे मंत्री चंद्रकांत पाटील यांना पोस्टाने पाठवण्यात आले. आणि याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, छाया जाधव, SANGLI शहराध्यक्ष स्वाती शिरूर, कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहराध्यक्ष शारदा माळी आणि कुपवाड शहराध्यक्ष प्रियंका विचारे यांच्यासह पदाधिकारी आणि महिला भगिनी उपस्थित होत्या.
SANGLI जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने माननीय चंद्रकांत पाटील यांना आम्ही एक स्मरणपत्र पाठवत आहोत. हे स्मरणपत्र त्यांनी 9 फेब्रुवारी 2024 या रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक घोषणा दिली होती की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना जे प्रवेश शुल्क आखलं जातं, जे शैक्षणिक शुल्क घेतलं जातं ते मोफत किंवा माफ असणार आहे, त्यांचं कोणतंही शैक्षणिक खर्च घेतलं जाणार नाही अशी घोषणा केली होती. आज 2024चा शैक्षणिक वर्षाची एक महिना पूर्ण होत असतानाही ह्या केलेल्या घोषणेची कुठेही अंमलबजावणी झालेली नाही आहे. हे फक्त महिलांना आणि आमच्या सर्व मुलींना एक आशा दाखवण्याचं काम यांच्याकडून, सत्ताधाऱ्यांकडून केलेलं आहे. शासनाकडून याबद्दल कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. त्याबद्दल आम्ही सर्व महिला आपणास एक स्मरणपत्र पाठवत आहोत आणि त्या स्मरणपत्राबरोबरच एक बदाम पाठवत आहोत, जेणेकरून आपली स्मरणशक्ती वाढावी आणि आपण दिलेली घोषणा याची तुम्हाला स्मरण व्हावं. आणि आम्ही सर्व महिला एक अपेक्षा व्यक्त करतो की परत आम्हाला दुसरी स्मरणशक्तीसाठी आणखीन जास्त बदाम पाठवण्यासाठी आमच्यावर ही वेळ येता कामा नये अशी एक आम्ही आशा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या घोषणाची अंमलबजावणी होऊन आमच्या
Bureau report, SBN Marathi, Sangli.